और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat न्यूज चॅनल मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. देशाची आणि राज्याची कामगार शक्ती, श्रमशक्ती यांचे योगदान मोठे आहे. देशभरातील कामगार संघटना आणि कामगारांनी लढून संघर्षातून निर्माण केलेले चव्वेचाळीस कायदे रद्द करून कामगारांना देशोधडीला लावणारे चार श्रमसंहिता रद्द करा. सरकार भांडवलदारांना प्रोत्साहन देत असून भांडवलदार सोनेरी घडीला, कामगार देशोधडीला अशी स्थिती असल्याची टीका कामगार नेते काशीनाथ नखाते यांनी कष्टकरी संघर्ष महासंघ महाराष्ट्रतर्फे आज थर्मॅक्स चौक चिंचवड येथे तीव्र आंदोलनादरम्यान केली. शेतकरी कामगार यांच्यासाठी लढणारे महात्मा फुले यांच्या स्मृतिदिनी आज कष्टकरी कामगारांनी महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण मेघाजी लोखंडे यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आंदोलनास सुरुवात केली. कामगार नेते काशीनाथ नखाते यांच्या नेतृत्वात झालेल्या कामगार अस्तित्व आंदोलनात प्रदेश उपाध्यक्ष राजेश माने, निमंत्रक सचिन नागणे, महानगरपालिका सदस्य किसन भोसले, किरण साडेकर, प्रदेश तुषार घाटोळे, महिलाध्यक्षा रुक्मिणी जाधव, सचिन भोसले, लाला राठोड, शमसुद्दीन शेख, सखाराम केदार, रोहन मुरगुंड, विशाल कसबे, शहनाज शेख, गीता माने, कांचन चव्हाण, बेबी राजगुरू, सुनीता भैरमडक, मोनिका पटेल, मंगला म्हैसणे, गजानन मांडे आदीसह पुणे जिल्ह्यातील कामगार या आंदोलनात बहुसंख्येने सहभागी झाले होते. हम सब एक है. कामगारांचे अस्तित्व नष्ट करणाऱ्या चार श्रमसंहिता रद्द करा, कामगारावरील जुलमी कायदे रद्द करा, स्थिर नोकऱ्या नाकारणारे कायदे रद्द करा, कंत्रानी कंत्राटीकरण वाढवणारे कायदे रद्द करा अशा वेगवेगळ्या मागण्यांच्या घोषणा देऊन कामगारांनी आपला आवाज बुलंद केला. यावेळी नखाते म्हणाले की केंद्र सरकार is of doing business हे धोरण असून उद्योजकांना पायघड्या घालण्याचे काम चालू आहे. कामगारांचे कल्याण आम्ही करत असल्याची जाहिरात करण्यात येत आहे, मात्र प्रत्यक्ष कायमस्वरूपी काम आणि नोकऱ्या या संपणार आहेत. संघटनेचे अस्तित्व संपवण्याचा कार्यक्रम लावला असून आधी न्यायालय ठरवणारी संघटना आता व्यवस्थापनाचे लोक ठरवणार, त्यामुळे कामगार गुलामगिरीकडे प्रक्रिया सुरू झाली आहे. कामाचे आठ तासावरून बारा तास करून कामगार कारखानदारांना मोकळीक देण्यात आली आहे. आता यापुढे कामगार न्यायालय नाही तर लवाद न्यायनिवाडा करणार, तर कसा न्याय मिळेल? कामगारांचे मूलभूत अधिकार नष्ट करण्यात येत आहे. सरकार आभासी मंडळ घोषित करते, मात्र हाती काहीच येत नाही, असेही नखाते म्हणाले. पुढे ते म्हणाले की कष्टकरी कामगारांना सामाजिक सुरक्षा ही केवळ दिशाभूल दाखवण्यात आली आहे असून प्रत्यक्षात काहीही लाभ होणार नाही. नियुक्तीपत्र देणे म्हणजे कायमस्वरूपी काम नसून त्यांना कधीही काढण्याचा सरकारने दिलेला अधिकार आहे. अशा भयानक परिस्थितीतून कामगार जात असताना पुढील कालावधीमध्ये महाराष्ट्र आणि देशातील कामगार क्रांती करून उठण्याची गरज आहे. मुंबई व दिल्ली येथे होणाऱ्या भविष्यातील आंदोलनात कामगारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहनही कामगार नेते काशीनाथ नखाते यांनी केले.
आज थर्माक्स चौकच्या इथे एक मोठा आंदोलन होत आहे. यावेळी आमच्याबरोबर कष्टकरी संघ महासंघाचे अध्यक्ष नखाते साहेब इथे आलेले आहेत. त्यांना याबद्दल विचारूया कुठल्या बाबतीत हा संघर्ष होत आहे, आंदोलन होत आहे. नमस्कार भाऊ, आज जो इथे आंदोलन होत आहे तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
आपल्या देशाची, राज्याची, राष्ट्राची निर्मिती आणि विकास तो घडतो तो आमच्या कष्टकरी कामगारांच्या श्रमातून आणि घामातून निर्माण होतो. देशभरातल्या ज्या जीडीपी ज्याला आपण म्हणतो, सकल राष्ट्रीय उत्पन्न, त्याचा पासष्ट टक्के वाटा हा कष्टकरी कामगार आणि कामगारच्या श्रमातून निर्माण होतो. तर इतका असताना सुद्धा केवळ पाच टक्के दोन टक्के भांडवलदार, भांडवलशाही कंपनीच्या मालकाचं हित साधण्यासाठी त्यांना ease of doing business, hire and फायरची system देण्यासाठी त्यांना मोठं कामगारांची पिळवणूक करण्याचा अधिकार बहाल करण्याचं काम केंद्र सरकार गेल्या पाच सहा वर्षापासून करतंय. कोरोनाच्या कालावधीमध्ये कामगार विरोधी, शेतकरी विरोधी कायदे केले आणि त्यांना नस्तनाबूत करण्याचा प्रयत्न होतोय, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत. कामगारांच्या हिताचं राहिलं पाहिजे तरच कामगार टिकला तरच देश आणि राष्ट्राची निर्मिती होणार आहे, याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये.
तर हे जे आंदोलन आता इथे होत आहे तर किती कामगारांनी ते काय काढलेलं आहे याच्यामधून, कंपनीमधून?
नाही, आता कंपनी साहेब तुम्हाला सांगतो की परमनंट कंपनी कामगार किंवा परमनंट आस्थापना हे राहणारच नाही. म्हणजे फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणजे तात्पुरत्या प्रकारची नोकरी, दोन वर्ष, तीन वर्ष, सहा महिने, आठ महिने, बारा महिने, तीन वर्ष करायचं, निघून जायचं, हाकलून द्यायचं. आता तीनच वर्ष आणि दोनच वर्ष असल्यानंतर काय होणार की आहेच दोन वर्षाचा कालावधी, काय संघटना आणि काय काम करायचं आणि कोणाला भांडायचं, म्हणून निमूटपणे कामगार सहन करणार आणि त्याला अर्धा पगार दिला, अर्धा सोडून दिला, तुमचा करार संपलेला असतो, पगार बुडवायचा, कामगाराचं काम संपवायचं आणि त्याला तात्पुरतं काम दिल्यामुळे त्याला मिळणारं चांगलं काम, त्याचं होणारं चांगलं कल्याण ते सुद्धा नष्ट होणार आहे. त्यामुळे कामगारांचं अस्तित्व फार मोठ्या प्रमाणात धोक्यात आल्यामुळं आज आम्ही कामगार अस्तित्व आंदोलन आज घेत आहोत.
समजा प्रशासनाने किंवा कंपनी तुमचं ऐकलं नाही तर तुम्ही काय त्याचा पुढचं काय तुमचं पाऊल असेल?
हे पहा की शेतकरी जंतर मंतरला आणि देशाच्या बॉर्डरवर लढले आणि जिंकले आणि त्यांच्या विरोधात असलेले कामगार कायदे देश सरकारला रद्द करावे, शेतकरी कायदे, क्षमा असावी, शेतकरी कायदे रद्द करावे लागले. आता तसाच कामगार आमचा पेटून उठेल, कामगार हा चौका चौकामध्ये रस्त्यावरती येईल आणि महाराष्ट्र राज्यातल्या आझाद मैदानावरती मंत्रालयाशिवाय धडकल्याशिवाय राहणार नाही. मंत्रालयावरती धडकू, केंद्र सरकारच्या दारात जाऊन आम्ही आमची भूमिका मांडू आणि हे कामगार कायदे, कामगार विरोधातील कायदे रद्द झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मी आता कामगारांना काय संदेश देणार?
कामगारांचा आता फार मोठ्या संकटात आहे आणि कामगार सर्व कामगारांनी एकत्र येऊन ही लढाई आणि कामगारावरचे अन्याय दूर करण्यासाठी आपल्या हिताचे, आपल्या पूर्वजांनी, आपल्या ज्या कामगार संघटनांनी चव्वेचाळीस कामगार कायद्याचे हिताचे, लाभाचे, न्यायाचे, हक्काचे होते ते जे नष्ट झालेले आहेत ते पुन्हा नव्याने मिळवण्यासाठी आपल्याला फार मोठा लढा करावा लागेल. त्या लढ्यासाठी आपण सज्ज होऊ अशा प्रकारचा विनंती आणि आवाहन मी महाराष्ट्रातल्या सर्व कष्टकरी कामगारांना करीत आहे. कामगार शक्तीवर जर अन्याय झाला तर पुढच्या कालावधीमध्ये मतरूपाने कामगार हे सरकारला सुद्धा दाखवून देतील असा सुद्धा इशारा आमचा आहे. त्यामुळे आमचे आमच्या विरोधातील कायदे त्वरित रद्द नाही झाले तर आम्ही पुन्हा जन आंदोलन मोठं उभं करू.
आता आपल्या बरोबर होते नखाते साहेब, त्यांनी त्यांची भावना व्यक्त केलेली आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.